Koli Kitchen Recipes आपलं स्वागत आहे. आज गणपतीचा चौथा दिवस आहे, तर आपण नैवेद्याची थाळी बनवतो. त्यामध्ये मी मटकीची भाजी बनवते. ही मटकी घेतलेली आहे मी. त्याच्यामध्ये टाकायला आपण शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत, बटाटा घेतलेला आहे, एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, एक टोमॅटो घेतलेला आहे, असे मोठे तुकडे करून घेतलेत, एक सुकं खोबरं घेतलेलं आहे वाटून अर्धी वाटी, घरगुती कोळी मसाला घेतलेला आहे एक मोठा चमच, हळद घेतलेली आहे, हिंग घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली बारीक चिरून, मीठ घेतलेलं आहे आणि तेल घेतलेले आहे. आता कढई ठेवलेले आहे गरम करायला, आपण भाजी बनवूया. तेल घालते मी पहिलं. तेल गरम झालेलं आहे, कांदा घालायचा आहे. पाव चमच हिंग घालते आणि कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. तर कांदा आपला चांगला परतलेला आहे. मसाले घालूया. पाव चमच हळद घालते, घरगुती कोळी मसाला घालते, सुकं खोबरं घालायचं आहे आता. टोमॅटोचे तुकडे घालूया. आता मटकी घालायची आहे आपल्याला. चांगली मोड आलेली मटकी घेतलेली आहे मी. मिक्स करते. आता शेंगा बटाट्याचे तुकडे सुद्धा घालूया. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण एक ग्लास पाणी घालूया याच्यामध्ये. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण मीठ घालूया चवीनुसार.
आता आपण झाकण ठेवून छान शिजवून घ्यायची आहे भाजी मीडियम गॅसवरती. आता आपण दुसरी भाजी तोंडलीची बनवणार आहोत. तोंडली घेतलेली आहे तुम्ही, अशी उभी चिरून घ्यायची पातळ अशी, स्वच्छ धुवून वगैरे चिरून घेतलेले आहेत. एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, एक टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून, हे ओला नारळ घेतलेला आहे मी अर्धी वाटी असा बारीक करून, चार पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत उभ्या चिरून, हिंग घेतलेलं आहे पाव चम्मच, हळद घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि तेल घेतलेलं आहे. पॅन गरम करायला ठेवलेला आहे, मी तेल घालते. तेल थोडं गरम झाले, आपण कांदा घालूया. हिंग घालते, परतायचे पटापट. आता मिरच्या घालूया हिरव्या. आता टोमॅटो घालायचे आपल्याला. चांगलं शिजवून घेते. आता कांदा आपला चांगला ट्रान्सपरंट झाले, टोमॅटो सुद्धा मऊ झाले. मिक्स करायचे. आता आपण तोंडली घालूया. चवीनुसार मीठ घालूया. आता मीडियम गॅस करून आपण झाकण ठेवायचं आहे. चांगलं मिक्स करून झालं काय. थोडंसं पाणी घालूया, म्हणजे खाली लागणार नाही भाजी. अर्धा ग्लास.
आता तोंडली सुद्धा छान मऊ शिजवून घ्यायची झाकण ठेवून. चार पाच मिनिटासाठी मी झाकण देते. आता मटकीची भाजी बघूया आपण. मिक्स करून घ्यायची आहे. आता शेंग बटाटा छान शिजवून घ्यायचा पहिले. मटकी छोटी असल्यामुळे लवकर शिजते. तर शेंग बटाटा शिजल्यावर आपण कोथिंबीर वगैरे घालू. पण ठेवते चार पाच मिनिटासाठी आणि पूर्ण शिजवून घेते भाजी. चार पाच मिनिटं झालेले आहेत आणि तोंडली बघूया. तोंडली जर चांगली शिजलेली आहेत मऊ. आता आपण खोबरं घालूया, ओलं खोबरं, थोडीशी कोथिंबीर घालूया. आता आपली भाजी तयार आहे तोंडलीची. मी गॅस बंद करते. आता मटकीची भाजी सुद्धा आपली बघूया. आता शेंग तर शिजलेली आहे, बटाटा सुद्धा शिजलेला आहे. ही सुद्धा भाजी आपली तयार आहे. कोथिंबीर घालूया वरून. आता आपली मटकीची सुकी भाजी सुद्धा तयार झालेली आहे. गॅस बंद करून घेते मी. आता आपण थाळीमधला गोड पदार्थ बनवूया. ही शेव बनवते मी. अशी नायलॉन शेव भेटते बारीक, रेडीमेड शेव आहे ही. ते एक वाटी घेतलेली आहे मी. दोन तीन चम्मच साजूक तूप घेतलेले आहे. हे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत. काजू सात आठ घेतलेले आहेत, सात आठ बदाम घेतलेले आहेत. अर्धी वाटी साखर घेतलेली आहे मी आणि अर्धा चमचा मी वेलची पावडर घेतलेली आहे. आता आपण शेव ही दुधामध्ये बनवणार आहोत. तर दूध गरम करून घेतलेले आहे पहिले मी. आता कढई ठेवलेली आहे मी गरम करायला. ही शेवई आहे ती पहिले भाजून घ्यायची आहे, अशी ड्राय भाजून घ्यायची आहे. तूप न घालता अशी भाजून घेते छान मी, सुटसुटीत होते. असं लगदा नाही होत शेवचा, चांगली सुटसुटीत होते शेव.
हलकासा ब्राऊन येत तोपर्यंत आपण चांगले भाजून घेतलेले आहे. आपण तूप घालूया आता. तुपावर सुद्धा एक अर्धा एक मिनिटं परतून घ्यायचे. आता आपण ड्रायफ्रूट सुद्धा घालूया. गरम तुपामध्ये छान असे भाजले जातात ते. शेव भाजताना ड्रायफ्रूट सुद्धा भाजून होतात. आता यामध्ये आपण गरम दूध घालूया. दोन वाट्या मी दूध घेतलेले आहे, एक वाटी शेवसाठी. चांगले दुधामध्ये मिक्स करून घ्यायचे शेव. दोन मिनिटात चांगली उकळी येते. त्यामध्ये आपण साखर घालूया. तुम्हाला जास्त गोड हवी असेल तर जास्त साखर घाला, कमी गोड पाहिजे तर कमी घाला. आणि झटपट अशी शेव तयार होते ही. आता वेलची पावडर घालूया आपण. मिक्स करून घ्यायचे. साखर वितळली की आपली शेव तयार. तर आपली साखर सुद्धा वितळलेली आहे आणि शेव आपली आता तयार झालेली आहे. मी गॅस बंद करते. आता आपलं नैवेद्य तयार झालेलं आहे. आपण देवाला वाढूया जेवण आता. आज आपण नैवेद्याच्या थाळीमध्ये मटकीची भाजी बनवलेली आहे सुकी, ही तोंडलीची भाजी बनवलेली आहे, वरण भात बनवलेला आहे, ही शेव बनवलेली आहे, दही घेतलेलं आहे, चपाती बनवलेली आहे आणि पापड फ्राय केलेले आहेत. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की या पद्धतीने बनवा. रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.